एकोणतीस ऑगस्टला जरांगेंना चलो मुंबई अशी घोषणा दिली आहे. पुन्हा ते सरकारवर मराठा आरक्षणासाठी दबाव टाकतात.
अ, काय
एकोणतीस ऑगस्टला ऑगस्टला अं, जरांगे काही त्यांच्या समर्थकांसह मुंबईला निघणार आहे, तिथे चक्काजाम करणार आहे.
काय त्याचं घेऊन बसलाय तुम्हाला? आज एक उद्या बोलून उद्या एक बोलून काय असले प्रश्न विचारतो? काय त्याचं घेऊन बसलाय तुम्हाला? आज एक उद्या बोलून उद्या एक बोलून काय असले प्रश्न विचारतो? काय त्याचं घेऊन बसलाय तुम्हाला? आज एक उद्या बोलून उद्या एक बोलून काय असले प्रश्न विचारतो?
मनोज जरांगे पाटील यांचं नाव घेता छगन भुजबळ कशा पद्धतीनं पत्रकारावर भडकले आहेत ते तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून समजलं असेल. आता पत्रकारांनी सरळ सरळ छगन भुजबळ यांना प्रश्न विचारला की एकोणतीस ऑगस्ट रोजी मनोज जरांगे पाटील हे मुंबईच्या दिशेने जाणार आहेत, त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे? तेव्हा छगन भुजबळ यांनी सांगितलं की तो आज एक भूमिका घेतो, उद्या एक भूमिका घेतो, असले काही प्रश्न विचारत जाऊ नका, असं म्हणून ते पत्रकारावर भडकले हे आपण पाहिले. पण मात्र जेव्हा मनोज जरांगे पाटील यांना छगन भुजबळ यांच्या संदर्भात विचारण्यात आलं होतं तेव्हा मनोज जरांगे पाटील नेमकं काय म्हणले होते तो व्हिडिओ पहा.
तुम्ही म्हणता दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना फोन करणार आहात तुम्ही, या दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये छगन भुजबळ पण येतात,
त्याला नाही बोलणार, त्याला नाही बोलणार, त्याला नाही बोलणार. हा
त्याच्यामार्फत नाही द्यायचा निरोप.
हा बघ, हे सगळे याद्याचे.
बघितलं या व्हिडिओमध्ये पत्रकारांनी जेव्हा मनोज जरांगे पाटील यांना विचारलं की तुम्ही राज्यातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना फोन करणार आहात, त्याच्यामध्ये छगन भुजबळ यांचं सुद्धा नाव येतं, मग तुम्ही छगन भुजबळ यांना सुद्धा फोन करणार का? त्याच्यावर मनोज जरांगे पाटलांनी त्यांच्या स्टाईलमध्ये नाही, त्याला फोन करणार नाही अशा पद्धतीनं उत्तर दिलं होतं. पण जर आपण मागच्या काही काळातला विचार केला तर तेव्हा मनोज जरांगे पाटील हे छगन भुजबळ यांच्यावर टीका करत होते, तर छगन भुजबळ हे मनोज जरांगे पाटलांवर टीका करत होते. आता हे दोन नेते एकमेकांवर टीका करत असल्यामुळं सोशल मीडियावर त्यांचे कार्यकर्ते आपापसात एकमेकांवर सुद्धा मोठ्या प्रमाणात टीका करत होते, म्हणून कुठंतरी सोशल मीडियावर जोरदार चर्चा अशाच पद्धतीनं सुरू होती. पण मात्र मनोज जरांगे पाटलांनी छगन भुजबळ यांच्यावर बोलण्याचं टाळलं आणि छगन भुजबळ यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर बोलण्याचं टाळलं. मग आता मनोज जरांगे पाटील हे मुंबईच्या दिशेनं मोर्चा नेणार आहेत आणि त्या संदर्भात संपूर्ण तयारी सुद्धा झालेली आहे आणि एकोणतीस ऑगस्टला मुंबईमध्ये मनोज जरांगे पाटलांसह लाखो मराठा समाज बांधव मुंबईमध्ये दाखल होणार आहेत. मग मनोज जरांगे पाटलांनी त्याचीच तयारी सुरू केली आहे. गाव खेड्यातून समाज बांधव एकत्र येणार आहेत आणि मनोज जरांगे पाटलांनी आता छगन भुजबळ यांच्यावर बोलू नये, आरक्षणाकडे लक्ष द्यावं असं सुद्धा काही जणांनी सांगितले. तर दुसरीकडे छगन भुजबळ यांनी देखील मनोज जरांगे पाटलांवर बोलणं टाळलं असल्यामुळं त्यांनी सुद्धा शांत बसलं पाहिजे, विनाकारण जरांगे पाटलांवर टीका नाही केली पाहिजे असं सुद्धा काही जणांनी म्हटलं. जर हे दोनही नेते शांत राहिले आणि आपापलं काम करीत राहिले तर नक्कीच त्या ठिकाणी अनेक जण त्यांचं नाव घेतील, कौतुक करतील असं सुद्धा काही जणांनी वाटतं.
पण मात्र ज्या पद्धतीनं हे संपूर्ण प्रकरण घडतायत, एकमेकांवर जोरदार टीका होतीये आणि एकमेकांसोबत बोलणं टाळलं जातंय, त्याच्यावर तुम्हाला काय वाटतंय हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.